सोलापुरातील गांधीनगर 7 नंबर झोपडपट्टी इथं चिकटपट्टी तयार करणाऱ्या फॅक्टरीला भीषण आग लागल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली आहे.
सोलापूर शहरातील गांधीनगर 7 नंबर झोपडपट्टी इथं चिकटपट्टी तयार करणाऱ्या फॅक्टरीला भीषण आग लागल्याची घटना सोमवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. घटनास्थळी आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलानं शर्थीचे प्रयत्न सुरू ठेवले. आग मोठ्या प्रमाणात पसरली असून आगीनं रौद्ररूप धारण केलं आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन प्रतिबंधक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न सुरू ठेवले.